यावर्षी महाराष्ट्रामध्ये जूनमध्ये मुबलक पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलेला आहे. पेरणी जवळ येऊन ठेपलेली आहे. मात्र मागच्या वर्षी दुष्काळ होता, शेतकऱ्यांची पिकं हातून गेली होती, शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्हाधिकारी आहेत, DDR आहेत, कृषी अधीक्षक आहेत, यांनी तातडीने शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेतून कर्ज उपलब्ध करून द्यावं. कर्ज मिळाल्याशिवाय शेतकरी पेरणी करू शकणार नाही. पेरणीसाठी योग्य दरामध्ये उत्कृष्ट चांगल्या दर्जाचं बियाणं उपलब्ध करून द्यावं, खतं औषधं उपलब्ध करून द्यावीत. योग्य दरामध्ये शेतकऱ्यांना बी बियाणं आणि खतं देणं आवश्यक आहे. एखाद्या सीड्स कंपनीनं बोगस बियाणं दिलं तर त्याची कारवाई सीड्स कंपनीवर व्हावी, डीलरवर व्हावी, सब डीलरवर व्हावी. अशा पद्धतीनं योग्य बियाणं देणं आवश्यक आहे. खतं विकताना कृषी सेवा केंद्र आहेत, डीलर आहेत, सब डीलर आहेत, यांनी शेतकऱ्यावर कुठलीही जबरदस्ती करू नये, लिंकिंगनं बोगस खतं देऊ नये. शेतकऱ्यांना जी खतं हवी आहेत तीच खतं उपलब्ध करून द्यावीत, चांगलं बियाणं उपलब्ध करून द्यावं. अशा प्रकारच्या लेखी स्वरूपात सूचना जिल्हाधिकारी आणि प्रशासनाला दिलेल्या आहेत.